हो, साधारणपणे मी म्हटल्याप्रमाणे मूळ जी आर ला आम्ही कुठेही हे करत नाही हो। त्या मूळ जी आर मध्ये असं आहे की ज्याचं दुचाकी वाहन आहे त्या पद्धतीनं त्यांना लाभ मिळेल त्याच्यामुळे ज्या नियमानुसार तुमच्या जी आर नुसार जे लाभार्थी या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये असणार आहेत त्या पद्धतीने ते कंटिन्युएशन असणार आहे आमची मंत्रिमंडळाची बैठक होती आणि आज आ, काही गोष्टींवर निश्चितपणाने चर्चा झाल्या पण पन साधारणपणे गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त आहेत किंवा माध्यम असतील किंवा इतर जे लाभार्थी आहेत त्यांच्याकडनं सुद्धा काही प्रश्न आम्हाला साधारणपणे विचारले जात होते मधल्या ह्या दीड दोन महिन्याच्या कालावधीमध्ये योजनेमध्ये वेगवेगळ्या आमच्या जिल्हास्तरीय कार्यालय असतील तालुकास्तरीय कार्यालय असतील इथलं आयुक्त कार्यालय असेल इथे काही तक्रारी आम्हाला त्या संदर्भामध्ये प्राप्त झाल्या आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन आधार मिसमॅच म्हणजे नाव आणि आधार नंबर जो आहे हा मिक्समॅचच्या संदर्भामध्ये आमच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या काही दुबार ॲप्लिकेशन म्हणजे दोन वेळा योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन ऑफलाईन असेल या ॲप्लिकेशन्सच्या काही तक्रारी आल्या काही रिलोकेशन ऑफ स्टेट म्हणजे डोमेसाईलची जी अट आपण जी आरमध्ये घातलेली आहे त्याच्यामध्ये काही ज्या महाराष्ट्रामध्ये लग्नाच्या पूर्वी वास्तव्य करत होत्या पण लग्नानंतर त्या राज्यामधनं स्थलांतरित झालेल्या आहेत अशा काही त्याच्यामध्ये Uh, काहींनी स्वतःहून ॲप्लिकेशन केलेलं आहे की के माझं आता लग्न झालेलं आहे आणि मी आता महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये शिफ्ट झालेली आहे काही तिथल्या स्थानिक प्रशासनाकडून आम्हाला तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत काही चुकीचे हमीपत्र दाख दाखल केल्याच्यासुद्धा तक्रारी या काही स्थानिक प्रशासनाकडून आलेल्या आहेत आणि काही सरकारी प नोकरीमध्ये लागलेले असल्यामुळे त्यांचा लाभ आता कमी करण्यात यावा अशा पद्धतीच्या काही स्वतःहून त्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत की माझी सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे आपण हे सरकारी चलनमार्फत ते रिफंड करून घ्यावं ज्या आम्ही काही प्रमाणामध्ये काही जिथे कंप्लेंट बेस्ड आहेत तिथं सुरुवात केलेली आहे पण काही ठिकाणी आत्ता आमची सर सरकारी नोकरी लागलेली आहे तर आम्ही या लाभासाठी पात्र नाही म्हणून आमचा लाभ कमी करण्यात यावा किंवा काहींचं प्रमोशन झालेलं आहे त्याच्यामुळे त्यांच्या सॅलरीमध्ये वाढ झालेली आहे उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे अशा काही आलेल्या आहेत काही अडीच लाखापेक्षा जास्ती त्यांचं उत्पन्न झालेलं आहे म्हणून काही का आलेले आहेत तर काही विभागाकडून आलेल्या आहेत तक्रारी तर काही स्वतःहून केलेल्यासुद्धा तक्रारी के आहेत त्याच्यामध्ये साधारणपणे स्वतःहून केलेल्या तक्रारी आहेत किंवा विभागाकडून आलेल्या आहेत याची आम्ही ज्या वेळेला साधारणपणे माहिती घेतली किंवा त्या संदर्भामध्ये ज्या वेळेला आम्ही विभाग म्हणून चर्चा केली आणि त्याच्यानंतर आम्ही मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत त्या संदर्भातली जी चर्चा आहे ती केल्यानंतर काही बाबी जी आरमध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता त्याच जे निकष आहेत ते जे ते त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच आधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक एक, एक, एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की अडीच लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर वाढलेलं ला आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये हे घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत दुसरं याच्यामध्ये आम्ही शासन निर्णयामध्ये नमूद केलेला आहे की जर एखादी लाभार्थी एखाद्या दुसऱ्या कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल आणि तो जर पंधराशेपेक्षा कमी असेल तर त्याची जी मॅचिंग फिगर आहे म्हणजे किमान त्यांना पंधराशेचा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून उदाहरणार्थ नमो शेतकरी योजना जी आहे याचा लाभ हजार रुपयापर्यंत असतो तर या योजनेचा लाभ जे घेणारे आहेत त्यांना वरचं पाचशे रुपयाचं जे ब्रॅकेट आहे ते आपण शासन निर्णयामध्ये पण नमूद केलेलं आहे की आपण ते वरचे पाचशे देऊन त्यांचा लाभ आपण पंधराशेपर्यंत नेणार त्यामुळे त्या दृष्टिकोनातून नमो शेतकरी स्कीमचे जे लाभार्थी आहेत ते आपण निश्चित करून आणखीन एकदा त्याची व्हेरिफिकेशन करून जे त्याच्यामध्ये लाभार्थी आहेत त्यांना हा जो वरचा लाभ आहे पाचशेपर्यंतचा हा आपण देण्याच्या दृष्टिकोनातून करत आहोत त्याच्यामध्ये इतर ज्या काही योजना आहेत ज्या पंधराशेपेक्षा कमी लाभ देणाऱ्या आहेत आणि आपण त्याला पंधराशेपर्यंतचा लाभ मॅचिंग करणं आहे तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एक स्क्रुटीने एक ड्राईव्ह करत आहोत ज्यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरीसुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत त्यांचा आपण ट्रान्सपोर्ट विभाग जो आहे परिवहन विभाग जो आहे त्यांच्या मदतीनं आपण तो एक डेटा त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय करत आहोत ज्यांचं नावाचं मिसमॅच झालेलं आहे म्हणजे आधार कार्डवर नाव वेगळं आणि स्पेलिंग आणि त्यांचं बँकचं खातं जे आहे त्याच्यावर त्यांची स्पेलिंग ही वेगळी आहे ती एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण करत आहोत आणि आम्ही केंद्र सरकारकडे किंवा आपल्या सेंट्रल गव्हर्मेंटकडून आधारचं एक अप्रुव्हल आपल्याला लागतं ई के वाय सीसाठी तर ती एक आम्ही त्यांची परवानगी आल्यानंतर ती एक आम्ही सुरुवात करत आहोत त्यामुळे या पाच बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेल्या आहेत मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत काही यवतमाळमधून आलेले आहेत काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत काही वर्ध्यामधून आलेले आहेत तर या ज्या साधारणपणे कंप्लेंट झालेल्या आहेत त्याच्या आधारे आपण या पाच बाबींवर चौकशी किंवा एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण सुरू करत आहोत याच्यामध्ये कुठेही आपण जो शासन निर्णय मूळ काढला होता याच्या कुठलेही निकष किंवा त्याच्यामध्ये कुठलेही बदल आपण करत नाही आहोत फक्त जे निकष आम्ही जी, जी आरमध्ये ठेवलेले होते त्याला अनुसरून ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत त्या पाच बाबींवर आपण लक्ष केंद्रित करून ही पुढची जी काही व्हेरिफिकेशनची पद्धत आहे ती आपण करत आहोत त्या संदर्भातली भूमिका पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि दादांनी सुद्धा स्पष्ट केलेली आहे की नवीन अर्थसंकल्प आपण शेवटी ज्या वेळेला रकमेची वाढ किंवा इतर बाबी म्हणत असतो त्या रॅन्डमली वर्षाच्या कुठल्याही कालावधीमध्ये होत नसतात आम्ही ही योजना ज्यावेळेला जाहीर केली सुद्धा ती बजेटमध्ये ती योजना आपण आणलेली होती आणि तिथून ती सुरू झालेली होती त्याच्यामुळे नवीन अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्या वेळेला येईल ज्या वेळेला बजेट तयार केलं जाईल त्या संदर्भातला जो सकारात्मक निर्णय आहे तो त्यावेळेला निश्चितपणाने घेण्यात येईल त्यांचं उत्पन्न अधिक आहे ते कमी दाखवतात याची सगळी तुटी अधिकारी कधीपर्यंत करतील आणि कधीपर्यंत Uh, आत्ता जे आपण काही आमच्याकडे ज्या तक्रारी आल्या आहेत त्या काही स्वतःहून केलेल्या आहेत काही आम्हाला स्थानिक प्रशासनाकडून त्यांच्या याच्यामध्ये ज्या आढळल्या आहेत त्याच्यामधून आलेल्या आहेत पण या, या कम्पेरेटिवली एक एक साचा आम्हाला देतो आहे की कुठल्या पाच गोष्टींकडे आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे आणि त्यानुसार आपण ही व्हेरिफिकेशन किंवा या ज्या काही इन्कम टॅक्स विभागासोबतच्या ज्या काही उत्पन्नाचं मॅच करण्याच्या असतील किंवा फोर व्हीलरच्या ट्रान्सपोर्ट विभागासोबत असतील त्यानुसार ही आपण पावलं उचलत आहोत याच्यामध्ये ज्या पात्र निश्चितपणाने ठरतील त्यांना ही योजना लागू राहणारच आहे त्याबाबत काही नाही जिथं दुबार ॲप्लिकेशन झालंय डबल ऍप्लिकेशन आहे किंवा जिथे आता त्यांचं स्थलांतर झालेलं असेल दुसऱ्या राज्यामध्ये स्वाभाविकरित्या ते आपल्या शासन निर्णयामध्ये त्या पद्धतीच्या ज्या बाबी आहेत त्या स्पष्ट केलेल्या आहेत आम्ही फक्त जी आर अधिक काटेकोर पद्धतीनं हे करत असताना कंप्लेंट बेस्ड जात आहोत कारण सुरुवातीला सुद्धा मुख्यमंत्री असतील आम्ही या गोष्टीला त्या ठिकाणी ज्यावेळेला विचारणा करण्यात आलेली आहे एक बाब आम्ही स्पष्ट केलेली आहे की कुठलीही जे पाऊल आहे या योजनेबाबत ते कंप्लेंट बेस्ड असेल कुठलीही स्क्रुटिनी असेल ही कंप्लेंट बेस्ड असेल आज जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत त्या आधारे आपण ही पुढची जी प्रक्रिया आहे किंवा कारवाई आहे ही आपण करत आहे या संदर्भामध्ये आम्ही आधीसुद्धा स्पष्टता दिलेली आहे की आपण साधारणपणे अधिकाधिक गरजू महिलांना हा लाभ मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आणलेली आहे महिला आर्थिकरित्या सक्षम झाल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून ही आणलेली आहे त्याच्यामुळे ज्या काही का आत्ता ज्या बाबी आम्ही नमूद केल्या या कंप्लेंट बेस्ड आहेत या संदर्भातल्या कंप्लेंट्स या आम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्यामधून प्राप्त झालेल्या आहेत माझ्याकडे आत्तासुद्धा पालघरमधून आलेली असेल धुळ्यातून आलेली असेल डबल ॲप्लिकेशनची वर्ध्यामधून आलेली असेल काही स्थानिक आमच्या अधिकाऱ्यांकडून त्यांच्या निदर्शनास आलेल्या आहेत काही स्वतःहून केलेल्या आहेत म्हणजे एक लाभार्थी जे आहे त्यांनी आम्हाला स्वतःहून ॲप्लिकेशन केलेलं आहे की माझं आता लग्न झालेलं आहे आणि मी महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये स्थलांतरित झालेले आहे त्यामुळे मी आपल्या या योजनेसाठी पात्र होणार नाही एक आम्हाला जी आलेली आहे त्यांनी स्वतः दिलेला आहे की आधार कार्ड हे करत असताना मी चुकीचा नंबर त्याच्यामध्ये टाकला ही ऑक्टोबर महिन्यातली तक्रार आहे एक दोन तक्रारी आमच्याकडे अशा आलेल्या आहेत की मला आता सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे मी या योजनेसाठी पात्र आता होत नाही त्यामुळे आपण ज्या काही बाबी करत आहोत ह्या कंप्लेंट बेस्ड आहेत कुठेही सरसकट स्क्रुटिनी आपण करणार नाही हो आहोत हे मला आपल्या माध्यमातून सर्व माता भगिनींना निश्चितपणाने सांगायला ते आम्ही साधारणपणे आज मी आणताना या प्राथमिक स्वरूपात आणलेल्या आहेत पण या याच्यापैकी डबल ऍप्लिकेशनच्या स्थलांतरित झालेल्याच्या उत्पन्नाच्या याच्यामध्ये वाढ झालेल्याच्या साधारणपणे ऐंशी नव्वद टक्के तक्रारी त्या पद्धतीच्या आहेत म्हणजे ज्या आलेल्या आहेत त्यापैकी आणि त्याचा आम्ही एक जे काही त्या संदर्भातली योग्य तो विचार करून आम्ही या पाच बाबी आणि या पाच बाबी ह्या आपण जी मध्ये नमूद केलेल्या आहेत कुठेही आपण शासन निर्णयामध्ये बदल करत नाहीचा जर आपण लाभ घेत असाल समजा उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे त्याचा लाभ पंधराशेचा आहे म्हणून त्या पा ज्या लाभार्थी आहेत संजय गांधीच्या ह्या आपण लाडक्या बहीणमध्ये घेतलेल्या नाही आहेत पण नमो शेतकरी जी योजना आहे याचा हजार रुपयाचा लाभ आहे आपण जी मध्येच नमूद केलेला आहे की आपण पंधराशे जो फरक असेल ती फरकाची रक्कम आपण देणार त्याच्यामुळे याच्यात आपण कुठेही जी आरमध्ये आपण बदल करत नाही दुचाकी आहे आम्ही जी आरमध्येच नमूद केलेला आहे पण चार चाकी यांनी काही कंप्लेंट्स आम्हाला आलेल्या आहेत तर त्याच्याने आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्क्रुटिनी करतो आहे आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्क्रुटिनी इनिशिएट करत नाही आहोत त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेला आहे की या पाच बाबी इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल अडीच लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाही आहेत जर ते इंट इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत सरकारी नोकरी लागली असेल ले ले आए, तर ते पात्र नाही आहेत आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाही आहेत पण याच पाच बाबींवर आपण

अडीच कोटी लाभार्थी आपले असतील हे आम्ही विभाग म्हणूनसुद्धा धरून चाललेलो होतो जेव्हा सुद्धा घोषणा झाली त्याच्यानंतर सुद्धा अडीच कोटी लाभार्थी हे साधारणपणे रफली मॅक्सिमम असतील हा एक त्याच्यामध्ये त्याच्यामुळे पैसे वाचवणं किंवा निधी वाचवणं हा विषय नाही आहे याच्यामध्ये ज्या काही कंप्लेंट्स मधल्या कालावधीमध्ये आला आणि त्या फक्त स्थानिक प्रशासन किंवा तिथल्या यांच्याकडून आल्या नाहीत तर वेगवेगळ्या माध्यमांकडूनसुद्धा त्या आमच्याकडे येत होत्या कारण बरेचशा सुद्धा आम्हाला हे करायची की अशा काही स्थानिक पातळीवर आम्ही मीडियामध्ये ज्या वेळेला आम्ही चर्चा करत असतो त्यावेळेला अशा पद्धतीची जी आली तर त्यानुसार आपण जात आहोत याच्यामध्ये कुठेही पैसे वाचवणं किंवा या सगळ्या बाबींचं हे नाही आहे आम्ही आत्तापर्यंत आम्हाला याच्या संदर्भातला एक रफ पर्सेंटेजची आयडिया आलेली नाही आहे कारण आत्ता ज्या मी पाच बाबी नमूद केल्या याच्या संदर्भामध्ये पुढच्या दहा दिवसामध्ये आम्हाला प्राथमिक अंदाज येईल की याच्यामध्ये किती कारण साधारणपणे तुम्ही बघितलं तर उदाहरण मी देत्या लग्नाचा सीझन आत्ता आटपलेला आहे याच्यामध्ये इंटर मॅरेजेस किती झाले याचा डेटा आज आमच्याकडे असणं हे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे तो पुढच्या दहा दिवसामध्येच साधारणपणे आमच्याकडे येऊ शकतो तुमचे सरकारी नोकरी लागलेले लाभार्थी किती आहेत ही आम्हाला एक स्क्रुटिनी आज आम्ही ही इनिशिएट करतोय त्याच्यामुळे पुढच्या एक दहा पंधरा दिवसामध्ये आम्हाला रफली किती पर्सेंटेज असेल हे याच्यातून आमच्या समोर येईल